National Association for the Welfare of Physically Challenged संस्थेच्या वतीनं नेत्रहीन विद्यार्थ्यांच्या विशेष पुस्तक दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. नेत्रहीन विद्यार्थीच ही दहीहंडी फोडतात. दहीहंडीसारख्या उपक्रमांमधून या विद्यार्थ्यांमधील जिद्द, चिकाटी, एकाग्रता, आत्मविश्वास, नियोजन या सर्व गुणांना प्रोत्साहन मिळते व नेत्रहीन विद्यार्थ्यांचे हे गुण समाजासमोर येतात. या दृष्टीने संस्था हा उपक्रम दरवर्षी राबवते. टीमवर्क या गोष्टीचा अनुभव हे विद्यार्थी अशा प्रकारच्या उपक्रमांतून घेतात. ही हंडी ऑडिओ बुक्स, वह्या, पेन, चॉकलेट्स इत्यादी शैक्षणिक साधनांनी भरलेली असते. पुस्तक हंडी फोडण्यासाठी सगळ्या नेत्रहीन विद्यार्थी विद्यार्थिनींनी 3-4 वेळा प्रयत्नांची शिकस्त केली. पूर्णतः अंध असलेला महेश चव्हाण या विद्यार्थ्याने वर चढून हंडीला सलामी दिली. त्यानंतर अंध असलेली संस्थेची विद्यार्थिनी सुलोचना हावळे हिला हंडी फोडण्यात यश आले. कार्यक्रमाला खासदार मेधा कुलकर्णी, ज्येष्ठ अभिनेत्री जयमाला इनामदार प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. या विशेष पुस्तक हंडी उत्सवात सहभागी झालेल्या नेत्रहीन व दिव्यांग विद्यार्थी विद्यार्थिनींना मान्यवरांच्या हस्ते रोख पारितोषिक व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. तसेच संस्थेत शिकत असलेल्या नेत्रहीन व दिव्यांग विद्यार्थिनींना मान्यवरांच्या हस्ते शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. यावेळी बोलताना मेधा कुलकर्णी म्हणाले की NAWPC संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या नेत्रहीन विद्यार्थ्यांसाठीच्या विशेष पुस्तक दहीहंडी उत्सवाला उपस्थित राहताना, हा उत्सव अनुभवताना मी खरोखरच भारावून गेले. आगळा वेगळा असा हा विशेष पुस्तक दहीहंडी उत्सव पाहून मला खूप प्रेरणा मिळाली. उंचावर बांधलेली ही दहीहंडी फोडण्यासाठी नेत्रहीन मुलं मुली धडपड करत होती. थरावर थर रचत होती, वर चढून पुन्हा खाली पडत होती, तरी देखील जिद्दीने पुन्हा थर रचत होती, पण ते हार मानत नव्हते. अखेरीस सुलोचना या नेत्रहीन मुलीने सगळ्यात वरती चढून यशस्वीपणे दहीहंडी फोडली. हार न मानता जीवनाशी लढत राहणं, समोर येणारं आव्हान स्वीकारणं आणि यशस्वी होणं हे सगळं या मुलांकडून शिकण्यासारखं असल्याचं त्यांनी म्हटलंय. जयमाला इनामदार म्हणाले की नेत्रहीन विद्यार्थ्यांची दहीहंडी मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पाहिली. नेत्रहीन मुलं मुली थरावर थर रचत होते, पडत होते आणि पुन्हा थर रचत होते. हे पाहून मला क्षणभर वाटलं की हे अशा पद्धतीने कधी दहीहंडी फोडतील, पण शेवटी ती नेत्रहीन मुलगी मनोऱ्यावर चढली आणि चिकाटीने तिने दहीहंडी फोडली. यातून त्यांनी सिद्ध केलं की ही मुलं हारणारी नाहीत तर जिंकणारी आहेत. या समारंभाचे प्रास्ताविक करताना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल देशमुख म्हणाले की हा एक आव्हानात्मक असा विशेष दहीहंडी उत्सव मागचे 23-24 वर्षे संस्थेच्या माध्यमातून राबवला जातो आहे. यामुळे मुलांना अनेक गोष्टी शिकता येतात. या कार्यक्रमाला संस्थेचे नेत्रहीन व कर्णबधीर विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि या दहीहंडीच्या उत्सवाच्या खूप शुभेच्छा. आणि राहुलजी आपले सगळ्यांचे आयडॉल आहेत आणि देवताताई पण आयडॉल आहेत आणि या दोघांच्या माध्यमातून इथे खूप सुंदर असं आयोजन तुमच्या सगळ्यांसाठी मौज मजेचं पण आहे आणि थोडं जिद्दीचं पण आहे असं आयोजन केलं आहे. तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात जिद्द दाखवली. तुम्ही स्वतः यशस्वी झालातच दहीहंडी फोडायला, पण आम्हाला प्रेरणा दिली तुम्ही सगळ्यांनी.
हे खूप महत्त्वाचं आहे की आमच्यासारख्यांना सुद्धा प्रेरणा मिळते तुमच्याकडनं, कारण सगळ्यांनी मिळून जी काही दहीहंडी केली, 3-4 थर उभे केले, सगळ्यांनी एकमेकांना साथ दिली, नामोहरम न होता आपण कशा रीतीने आयुष्याशी लढा देऊ शकतो आणि आपल्याला जे मिळणार आहे ना ते अशा कष्टाने मिळणार आहे, पण मिळणारच आहे. हा धडा तुम्ही दिला. भले आपल्याला दोन गोष्टी जास्त कष्ट करावे लागतात, पण तुमची तयारी आहे हे तुम्ही आज सिद्ध केलंय. खूप मनापासून अभिनंदन राहुल सर. आणि दरवेळेला मी इथे येते तेव्हा नव्याने प्रेरणा घेऊन जाते तुमच्याकडनं, आणि तुम्ही एवढ्या सगळ्यांसाठी एवढं करताय, ह्या तुमच्या कल्पकतेला पण सलाम आहे.